त्यांनी तो व्हिडिओ पाठवला. आणि पुढचं सांगतो, खर्च म्हणजे याचा खर्च, भाग विकास निधीचा खर्च कसा झाला, तर माझ्याकडे हा 2009 पासून तर 2015 पर्यंत, म्हणजे जो मला वाटतं किती आपण भाग विकास निधी कापायला किती साली सुरुवात केली?
साहेब, आमचं म्हणणं भाग विकास निधी बाबत कापू नका असं नाहीये. फक्त रस्त्याची अडचण आहे त्याच्यासाठीच वापरा. ते पैसे जपून वापरा. खर्च वाढलाय, शेतकऱ्याचा उत्पादन खर्च वाढलाय, त्यांना दोन पैसे अधिकचे द्या.
शेतकऱ्याचा खर्च हे बघा, ऐका, शेतकऱ्याचा खर्च उत्पन्न वाढवण्यासाठी आमचा प्रयत्न काय आहे की तुमच्या शेतातला ऊस, जसं चेअरमननी सांगितलं, उतारा शेतात निघतो, कारखान्यात नाही निघत.
साहेब, त्यामुळे FRP वाढली आहे, 3550 या वर्षी झाली.
तर आमचं म्हणणं असं आहे की तुमचं 1 एकराचं टनेज 60 टनावरून 100 टनावर ज्यावेळेला जाईल त्यावेळेला तुम्हाला इतका बारीक विचार करायची वेळ त्या ठिकाणी येणार नाही. आणि त्या दृष्टिकोनातून कारखान्याने सुरुवात केलेली आहे. आणि AIची ही जी नवीन टेक्नॉलॉजी आहे, ही नवीन टेक्नॉलॉजी सुद्धा सगळ्या शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी अडॉप्ट केली पाहिजे, हेच माझं म्हणणं आहे. मी इथं राजकीय स्कोर सेटल करण्यासाठी उभा नाही, कारण शेवटी ही संस्था जी आहे ही संस्था समाजाची संस्था आहे. कोण काय बोललं तर मला राग येत नाही, पण शेवटी नियम, कायदे, कानून सगळ्याचं पालन झालं पाहिजे. आता शिरूर तालुक्यातल्या लोकांना सभासद का करत नाही? अरे बाबा, काही लोकांना सभासद केलं, कधी केलं? शिवाजीराव, ज्यावेळेला नवीन कारखाना आपला सुरू आपण करत होतो त्यावेळेला भाग भांडवल जमत नव्हतं, त्यावेळेला काही जुन्नरच्या शेतकऱ्यांनी आणि त्यावेळेला काही शिरूरच्या शेतकऱ्यांनी पैसे दिले आणि त्यांचं भाग भांडवल त्यावेळेला कारखाना सुरू करताना त्यावेळेला हे भाग भांडवल घेतलेलं आहे. आणि बाकीच्या कारखान्यांच्या संदर्भात सुद्धा आपण साखर आयुक्तांच्याकडे गेलो. काही कारखाने मी नावं घेत नाही, काही कारखाने कोर्टात गेले, कोर्टात त्याचा आपल्या विरोधी निर्णय लागला, आपण त्याच्यामध्ये वरच्या कोर्टामध्ये प्रयत्न केला. आणि शेवटी असं आहे की सभासद असणं काय नसणं काय, तुम्हाला जर आम्ही वार्षिक सर्वसाधारण सभेला बोलवतो, तुम्हाला आम्ही दिवाळीला साखर देतो, तुम्हाला आम्ही भाव सारखा देतो, कुठलाही दुजाभाव करत नाही की आंबेगाव तालुक्यातला शेतकरी, उद्या जुन्नरमधला पण शेतकरी आहे तो पण म्हणेल आम्हाला हे करा, उद्या खेडमधून पण आपण ऊस आणतो, आपण आणखीन शिरूरमधून पण ऊस आणतो. मग त्याचा पुढं जो प्रश्न आहे तर त्याचा विचार आपण अधिक करायला पाहिजे. याचा अर्थ त्यांना करायचंच नाही असं मी काही म्हणत नाही, परंतु या शिरूर तालुक्यातल्या जनतेच्या आड लपून कोणी या कारखान्यात राजकारण करायचा प्रयत्न करू नये, एवढंच मी या निमित्तानं सगळ्यांना त्या ठिकाणी सांगतो. सगळ्यांना मनापासून.